जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. नवी मुंबई ठाणे महापालिका निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तुटणार, त्यामुळे शिंदे विरुद्ध गणेश नाईक यांच्यात आता संघर्ष वाढल्यामुळे शिवसेना आणि भाजपची ठाणे आणि मुंबई महापालिका निवडणुकापूर्वी युती तुटणार का अशी चर्चा राज्याच्या राजकारणात व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. दिवाळीनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुका लागण्याचे संकेत मिळाले आहे. मुंबई महापालिका निवडणुकीकडे सगळ्या राज्याचे लक्ष लागलंय. मुंबईत सत्ता मिळवण्यासाठी ठाकरेंच्या विरोधात महायुतीकडून रणनीती आखण्यास सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी ताकदीने सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मुंबई मनपासाठी महायुतीकडून जागा वाटपाची तयारी सुरू झाली असेल. असे असतानाच नवी मुंबई आणि ठाण्यात भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यात शिवसेनेतील युती तुटण्याच्या मार्गावर आहे असे राजकीय निरीक्षकांचे मत आहे. दोन्ही पक्ष दोन्ही शहरांमध्ये स्वतंत्रपणे महापालिका निवडणुका लढू शकतात. महापालिका निवडणुका जवळ येत असताना परस्पर आरोप प्रत्यारोपामुळे आघाडीतील भागीदारामधील दरी वाढत चालली आहे. निवडणुकापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अलीकडेच भाजपचे एलोरीचे आमदार गणेश नाईक यांच्यावर जोरदार हल्ला केला होता. गेल्या काही दिवसातच एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातील संघर्ष वाढताना दिसत आहे. यामुळे महापालिका निवडणुकीत भाजप शिवसेना युती फुटली तर आमने सामने येण्याची शक्यता आहे. दरम्यान 227 जागांपैकी जास्तीत जास्त जागा भाजप लढवण्याची शक्यता आहे, तर एकनाथ शिंदे यांना देखील जवळपास 100च्या आसपास जागा मिळण्याची शक्यता आहे. ठाकरेंपासून दूर झाल्यानंतर शिंदेंनी मुंबईमध्ये देखील आपली ताकद वाढवली असून 2022 पासून जवळपास 50 माजी नगरसेवकांनी त्यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. आगामी निवडणुकीत भाजप आणि शिवसेना यांच्यात जागा वाटप हा कळीचा मुद्दा ठरेल अशी शंका, यात काही शंकाच नाही, अशा प्रकारची मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? भाजप आणि शिंदे गटातील शिवसेनेची युती तुटेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.